नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पोळा आहे, पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज पाऊस थांबले मित्रांनो, दोन दिवस झालं पाऊस आहे आणि बी येण्याची शक्यता आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये भरपूर पाऊस पडलेला आहे. सहज आता माळावर आपण म्हशी चारीत आहोत, इकडे म्हशी चरत आहेत आपले. बसल्या ठिकाणी म्हणलं एक अरे हिडो बनवा म्हणलं आपल्याला एक आपल्या माळावर सीताफळाचं झाड घटलं मित्रांनो. दोन रोज पाऊस जारी असल्यामुळे त्याच्या मुळ्या ढिले झाल्यात मित्रांनो, त्याच्याकडून सहजरित्या उपसे उ उपडून येते आपण उपसून काढल्या तर. आपल्याकडं गोल्डन सीताफळाचे झाड आहेत मित्रांनो, बांधावर लावलेले एक दहा विकत आणलेले आहेत. पन्नास रुपयाला एक रोप आपण विकत आणलं होतं. आता त्याचीच कलम आपण आपण करणार आहोत स्वतःच. सक्सेस होते मित्रांनो कलम. तुम्ही तर व्हिडिओ बघल्याच असेल यूट्यूबवर. तुम्ही फक्त आता जंगलातून अशी झाडं उपडून आणा आणि आपल्याकडं समजा तुमच्याकडं तर सीताफळाची व्हरायटी चांगली असली तर त्याला कलम करून घ्या. आता या पावसामुळे जमीन मऊ झाली मित्रांनो, तो सहजरित्या उपडून येतील. गोळा करून तर कॅरी बॅगमध्ये शिफ्ट करून मग एक चार आठ रोजाला मुळ्या बॅकअप घ्यायला सुरू झाले, फुटायला सुरू झाले की तुम्ही कलम बांधू शकता. कलम बांधून पॉलीहाऊस किंवा आपण झाडाखाली बी ठेवू शकता, तसं काही नाही. पॉलीहाऊसची वगैरे नेट हाऊस बी केलं तर जमते आणि किंवा पिशव्या बी लावल्या तर जमतात. हे हे बघा, याची कांडी कमीत कमी हे एक ते दीड वर्षाचं झाड असेल मित्रांनो, किंवा दोन वर्षाचं झाड असेल. माळावर जास्त वाढत नाही झाडं. हे मागे बघू शकता, हे सीताफळाची आपले रानटी झाडं आहेत, तेवढी काही क्वालिटी राहत नाही ह्या सीताफळाच्या झाडांची, परंतु कलमासाठी योग्य ते झाडं आहेत. आपण कलमा करून बी विकू शकता, परत शिफ्ट करून बी नर्सरीवाल्याला विकू शकता आपण प्रयत्न केला तर. चला मित्रांनो, उगं बसल्या ठिकाणी मी झाड गटलं, आपण नेणार आहोत आपल्या बैठकीकडे हे लावण्यासाठी आणि ह्याला कलम करून क कलम करणार आहोत ह्याची. आता आपण बी गोळा करणार आहोत, जसं करटुल्याची गोळा केल्या मित्रांनो तसं सीताफळाची बी आपण गोळा करणार आहोत. परत आज पोळा असल्यामुळे जायचे आहे घराकडं, आज सोमवार बी आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ थांबवतो मी.